आपण आधार देणारच आहोत, कारण इतिहासात असं सांगितलं गेलंय की लढणारी माणसं ही इतिहास बनवतात, रडणारी माणसं इतिहास बनवत नाही. पण आता वेळ अशी झाली आहे की रडायची वेळ झाली आहे, पण रडू आवडत नाहीये, कारण आता रडून काही होणार नाही. जो माणूस आमच्यामध्ये होता तो आता निघून गेलाय, रडून काही होणार नाही. तर त्या कुटुंबासाठी, त्या प्रत्येक माणसासाठी लढायची वेळ आलेली आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी एक विचार सांगितला होता, लढता लढता म्हणजे त्यांनी अनेक मावळे गमावले, पण त्या मावळ्यांसाठी जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काम केलं, असंच काम आमच्या बापूंनी सुद्धा या कार्यकर्त्यांसाठी, या प्रत्येक माणसासाठी इथं केलेलं आहे. कारण त्या माणसाला जाणीव आहे गरिबीची, त्या माणसाला कार्यकर्त्याची जाणीव आहे, कार्यकर्त्याची नस ओळखणारा हा व्यक्ती आहे, हा माणूस आहे. तात्या आणि बापू भले काही बोलत असतील आमच्याबद्दल, आम्हाला कधीही बोलतेत, आम्ही कधीच वाईट मानून घेतलं नाही. पण तात्याचा काल परवा फोन आला आणि सांगितला कार्यकर्ता कृतज्ञता मेळावा आहे, यावं लागते. आणि आज या ठिकाणी या व्यक्तीबद्दल बोलणं मला स्वप्नात पण आम्ही विचार केला नव्हता. आणि तात्याला म्हणलं 100% येणार आहे आणि या व्यक्तीला मनापासून या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद.
आमच्या भावांसारखा एक मीच नाही, बापू तात्या सगळंजण दर दर टायमाला मिळावला सुधाकर आणि आमच्या इकडे मद्रासमध्ये घरी येत होते. मग तिथून अजून काय रे एम ए बेन काय పొద్దుది తాత్యాడు తిడతాడు, జల్దీ రాక రాజా నీకు చెప్పాలనా म्हणून तिथून आम्ही सायकलवर येत होतो. నువ్వు రా నేను వస్తా सायकल म्हणून म्हणून सायकलवर आम्ही हुतात्मा स्मृती मंदिरला येत होतो. मला अजून पण आठवतं 2006ची गोष्ट. मला मला संभाजी आरमार म्हणलं तर पण मला माहीत नव्हतं, पण मला एक ह्याच्यानी बापू त्याच्याची रिक्षावर जाताना पोस्टर बघून मी संभाजी आरमारची रॅलीला सायकलवर, सायकल पंक्चर झाल्यानंतर पण मी सायकलवरच हुतात्मा स्मृती मंदिर परत सायकलचे पंक्चर काढून हुतात्मा स्मृती मंदिर सायकलवर आलो. आणि ते सायकल अजून पण मी वापरतो काय, पण आज मी सायकलवरच आलो. पण येताना दर टायमाला व्यंकटेश मद्राल आमच्या घरी येऊ ना पारा यांना पा सुधाकर आणि मला जल्दी यांना ती तात्याड दीड चालू मग कार्यक्रम म्हणतात यश यांना ती दर टायमाला मला करत म्हणत होतं, आम्ही करत होतो. आम्ही या टायमाला म्हणजे मनाला घरी निघतानाच मनाला रडू आलं. आज आज आल्यानंतर दर टायमाला त्यांनी ट्रे घेऊन सत्कार टायमाला पण फिरायचं, हे करायचं. आम्ही कधी असं हे पण नव्हतो, आम्ही मनालीच होतो. त्यांनी काय म्हटलं, बरं तू करायचं तू कर, मी करायला, असं सगळं आम्ही एकमेकांवर काम करत होतो. कधी आमच्या मनावर असं काही पण नव्हतं. आज पण मला बापू तात्याचं मला एकच वाटतं, बापू तात्या तुम्ही आम्हाला शिवाजीला तर तुम्हीच आमचं माणसं आहेत, आम्हाला बाकी कोण माणसं बी नाही. जे आम्हाला तुम्ही बोलतो ते जे जे तुम्ही आम्हाला म्हणतो तुम्हीच आमचं माणसं.
पण आज मी कधी बोललो नाही, पण అమ్మ అందరికీ ఒకటే, వెంకటేష్ మద్రాలు మీకు ఎంత ఉండే మాకే అంత ఉండే అమ్మ, మేము ఎప్పుడు
ज्यावेळेस संभाजी आरमारशी जुळला गेलो त्यावेळेस मी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा त्यांच्या विचारांच्यावर काम करणारा ठरलेला आहे. कारण पूर्वी बस विचाराचे लोक कसं असतात माहिती आहे का, खुर्चीवर बसायचं, ज्यावेळेस पोलीस वगैरे आले ना, साहेब आमचं काय चुकलं, पण ज्यावेळेस संभाजी आरमारसोबत ज्यावेळेस मी जुळलो गेलो त्यावेळेस विचारलं, साहेब आमचं कुठलं चूक झाली ते सांगा. कारण आमच्या नेत्याची कुठली साखर कारखाना नाही, कुठली फॅक्टरी नाही आहे, पण 16 वर्षात पहिल्यांदाच कार्यकर्ता मेळावा व्यंकटेश मद्रालच्या कुटुंबासाठी आणि त्याच्या स्मृतीस अर्पण करणारा नेता म्हणजे आमचा बापू आहे. मेळावा आपल्या सामान्य कुटुंबातील एक माझ्या भावाच्या तुम्ही समर्पण केलात, खरोखरच मी आजचा हा कृतज्ञता खरोखरच मेळावा यशस्वी ठरला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि येणाऱ्या काळात प्रत्येक कुटुंबातील सर्व कार्यकर्त्यांसाठी बापू आपण एखादं असा जो तुम्ही मेळावा केलेला ना, आपण सहकुटुंब सहपरिवार एकदा मेळावा करू. कारण काय होतं माहिती आहे का, घरी बापू बोलत पण सांगतात, आम्ही काय करतो बायकोला सांगतो की बापूंचा कार्यक्रम आहे आज जाऊ, पण आमच्या बायकोला पण कळू दे की माझ्या कुटुंबातील लोकांना सुद्धा कळू दे की बापू काय करतात, बापू काय करतात हे कळू दे लोकांना आपल्या परिवारातील. साहेब काय होतं माहिती आहे का, आज तुम्हाला आज एक परवाच लोकसभा झाली, स्लिपा वाटल्या, सर्व झाले, 7 तारीख झालं.